SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेळगाव वेंगुर्ला व बेळगाव कोवाड रस्त्यावरील खड्डे मुजवा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बांधकाम विभागाला निवेदन. कर्नाटक व महाराष्ट्र यांना जोडणारा बेळगाव वेंगुर्ला व बेळगाव कोवाड हा रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत रहदारीचा आहे. ग्रामीण भागातील अनेक लोक या रस्त्यावरून दररोज बेळगावला ये जा करत असतात. या दोन्ही रस्त्यावर, विशेषतः बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर सुळगा ते शिनोळी हद्दपर्यंत आणि बेळगाव कोवाड रस्त्यावर अतिवाड फाटा ते हुसूर तालुका चंदगड हद्दीपर्यंत रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून वाहन चालवणे कठीण झाले. त्यामुळे या रस्त्यांची तात्काळ डागडुजी करावी, अन्यथा 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती शिनोळी बाची येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांनी दिला आहे. याबाबत त्यांनी चंदगड बांधकाम विभाग अभियंता SI Madsnar यांच्याकडे निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे, वाहनधारकांकडून खड्डे चुकविताना अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. वाहनांचे नुकसान होत आहे. वाहनांच्या रांगा लागत आहेत. त्यामुळे वाहतूक विस्कळीत होत आहे. रुग्णांना हॉस्पिटलमध्ये पोहोचविण्यास ही विलंब होत आहे. सध्या पावसाची उघडीप असल्याने 22 ऑगस्टपर्यंत रस्त्यावरील खड्डे भरून घ्यावेत व वाहतूकदारांना दिलासा द्यावा, अन्यथा शुक्रवार बाची येथे आंदोलन करून असे म्हटले आहे. यावेळी विजय भांदुर्गे, शिवकुमार पुजारी, दौलत मेनसे, विठ्ठल गवसेकर, परशुराम मनोळकर उपस्थित होते.
पद्धतीने 22 ऑगस्टपर्यंत त्यांनी जर खड्डे भरले नाहीत तर 23 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती शिनोळीजवळ आणि बाचीच्या नजीक आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.